महाभारतातील एक विसरलेले पर्व, धर्मनिष्ठ योद्धा युयुत्सु. महाभारताच्या महान युद्धात अनेक पराक्रमी योद्ध्यांनी सहभाग घेतला, परंतु धर्मनिष्ठेचे सर्वोच्च उदाहरण म्हणून ज्याचे नाव उजळून निघते तो म्हणजे युयुत्सु. नात्याचे बंध बाजूला ठेवून न्यायाची बाजू घेण्याचे धैर्य त्याने दाखवले. युयुत्सु हा धृतराष्ट्र आणि त्यांच्या दासीचा पुत्र, म्हणजेच कौरवांचा सावत्र भाऊ. कौरवांच्या समूहात जन्म घेतला असला तरी त्याचे मन सदैव सत्य, न्याय आणि नैतिकतेकडे आकर्षित होते. दुर्योधनाचा अहंकार, शकुनीचे दुष्ट डाव आणि अन्यायकारक विचार त्याला कधीच मान्य नव्हते. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळीही युयुत्सूने उघडपणे कौरवांचा विरोध केला आणि स्त्रीचा अपमान हा अक्षम्य अधर्म असल्याचे स्पष्ट सांगितले. पांडवांची सात्विकता आणि श्रीकृष्णाचे धर्मपरायण विचार युयुत्सूला नेहमी भुरळ घालत. युद्धाच्या पूर्वसंध्येला जेव्हा कृष्ण आणि युधिष्ठिर यांनी दोन्ही बाजूंनी बाजूंना धर्माची बाजू स्वीकारण्याची अंतिम संधी दिली, तेव्हा युयुत्सूने क्षणाचाही विलंब न करता योग्य निर्णय घेतला. रक्ताचे नाते बाजूला ठेवून त्याने पांडवांची साथ स्वीकारली. कौरवांच्या शिबिरातून बाहेर पडून पांडवांचे पक्ष घेणारा तो एकमेव योद्धा ठरला. कौरवांसाठी तो देशद्रोही ठरला, परंतु पांडवांसाठी धर्माचा खरा सैनिक ठरला. युद्धात मोठ्या शस्त्रयुद्धात त्याने सहभाग घेतला नाही, पण पांडवांच्या सैन्याचा रसद पुरवठा, अन्न, पाणी, शस्त्रे आणि इतर आवश्यक साधनसामग्री यांची जबाबदारी त्याने प्रामाणिकपणे सांभाळली. ही भूमिका अत्यंत महत्त्वाची असूनही अनेकदा दुर्लक्षित राहते, पण युयुत्सूने ती जबाबदारी आदर्श निष्ठेने निभावली. कौरवांनंतर कौरव वंशात जिवंत राहिलेल्या मोजक्या व्यक्तींमध्ये युयुत्सूचा समावेश होता. युधिष्ठिराने त्याच्या धर्मनिष्ठ वृत्तीची दखल घेतली. स्वतः महाप्रस्थानासाठी निघताना त्यांनी युयुत्सूला हस्तिनापूरचा रक्षक म्हणून नेमले. परीक्षित म्हणजेच अभिमन्यूचा पुत्र प्रौढ होईपर्यंत राज्यकारभार त्याच्या हाती सोपवण्यात आला. युयुत्सूने ही जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे आणि कुशलतेने पार पाडली. धर्मासाठी स्वतःचे नातेवाईक, सत्ता आणि लाभ यांचा त्याग करणारे लोक विरळच. युयुत्सूची कथा शिकवते की रक्ताचे नाते मौल्यवान असले तरी धर्म, सत्य, नीती यांचे नाते सर्वात श्रेष्ठ असते. त्याचे जीवन हे नीतिमत्ता आणि योग्य निर्णयाची जाज्वल्य प्रेरणा आहे. आपल्याला हे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या स्पेसिफिक विषयावर व्हिडिओ हवा असेल तर तेही देखील मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.